कथेचे नाव मोर्चा. लेखक Jagdish Kabre. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, आम्हाला मतदानाचा हक्क मिळालाच पाहिजे. काळ्या घोड्याजवळून जात असताना मागून येणाऱ्या मोर्चातील लोकांची ही विचित्र मागणी ऐकली आणि मी चमकलोच. भारतात स्वातंत्र्य मिळाल्यापासून लोकशाही आहे. प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा कायद्यानं हक्क आहे. पण एकदा का मतदान केलं की मग मात्र त्याच्या मताला कमीत कमी 5 वर्ष काहीही किंमत येत नाही, ही गोष्ट वेगळी. तरी एवढा मोठा खंडप्राय भारत देश लोकशाही यशस्वीपणे राबवतोय आणि तरीही ही माणसं म्हणतायत आणि मागणी करतायत की आम्हाला मतदानाचा हक्क मिळाला पाहिजे म्हणून. कोण बरं ही विचित्र माणसं मागणी करणारी? जरा पाहूया तरी, असा विचार स्वतःचीच मी करून त्या मोर्चाजवळ सरकू लागलो. तसतसा मी आश्चर्य करायचं विसरूनच गेलो. नुसता मोर्चाकडे आ वासून पाहू लागलो. कधीही रस्त्यावर न येणारी, सांगतील ते आणि तेवढा वेळ काम अचूकपणे करणारी मंडळी आज चक्क रस्त्यावर आली होती. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, आम्हाला समान हक्क मिळालाच पाहिजे. मी दचकून भानावर आलो. तो आवाज माझ्या कानाला कर्कशपणे जाणवला. मी आजूबाजूला पाहिलं तर आता मी त्या मोर्चाच्या लोंढ्यातून आपोआप त्यांच्यासह मोर्चात सामील झाल्यासारखा पुढं पुढं सरकायला लागलो होतो. की एवी तेवी या मोर्चात अडकलोच आहोत तर जाऊया यांच्या शिष्टमंडळाबरोबर, पाहूया आणखीन काय मागण्या आहेत त्यांच्या ते. हे अशी विचित्र मागणी का करताहेत याचा पुरता छडाच लावूया आपण. नाहीतरी आज आपल्याला वेळ कसा घालवायचा हा प्रश्नच होता म्हणा. मग मीही जोरदार आळोळी ठोकली. आमच्या मागण्या मान्य करा, नाही तर खुर्ची खाली करा. आरोळ्या ठोकायची सवय इथं माझ्या चांगल्याच कामाला आली, कारण मी त्यांना त्यांच्यातील एकच वाटलो. आमचा मोर्चा, अरे एवढ्यात आमचे झाले ते. काळ्या घोड्याजवळ पोलिसांनी साखळी करून अडवला आणि आमच्या घोषणांनी काही काळ गदारोळ उडवून दिला. परिसरातील सर्व माणसं, बाया आणि मुलंही हा मोर्चा कुतूहलाने निरखत होती.
मोर्चाचा नेता अपोलो तावा तावानं आणि पोट तिडकीनं भाषण ठोकत होता. आपण घड्याळाच्या काट्याबरहुकूम आत्तापर्यंत काम करीत आलो, यापुढेही करू, पण राज्यकर्त्यांनी आम्हाला समजून घेतले पाहिजे. आम्ही मरमर काम करतो, झटपट निर्णय घेतो, त्याचा फायदा राज्यकर्त्यांना होतो, तरी ते आम्हाला गुलाम म्हणून वागवतात. हे बंद झालं पाहिजे. जमावातून एकदम शेम शेमच्या आरोळ्या उठल्या. तेवढ्यात एक अतिउत्साही तरुणाला आरोळी ठोकायची उर्मी येते. नहीं चलेगी, नहीं चलेगी, सरकार की तानाशाही नहीं चलेगी. त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो. तेवढ्यात भाषण ठोकणारा नेता हात वर करून त्या सगळ्यांना शांत राहायला सांगतो आणि पुन्हा आपलं भाषण सुरू करतो. आपण एवढे बुद्धिमान आहोत की त्या लोकांपेक्षा त्वरित विचार करून त्यांची योग्य ती कारवाई करू शकतो. वर्षाला 250 टनांच्या ह्यांच्या उत्पादन क्षमतेपेक्षा सुद्धा आपल्यामुळे आज ते 250 पटीने त्या उत्पादनात वाढ झालेली आहे हे लक्षात घेत नाही. अख्खा कारखाना आम्ही सांभाळू शकतो. परदेशातील आपल्या कामगार बंधूंनी तर अवकाशयानांपासून परग्रहावर काम करण्याची जिद्द दाखवली आहे आणि हे काम यशस्वीपणे करतही आहेत. आपण सगळेच जगातील कामगार एक आहोत, तेव्हा ह्या राज्यकर्त्यांना आपल्या एकीचं बळ दाखवण्याची आता वेळ आलेली आहे. जगातील कामगारांच्या एकजुटीचा विजय असो. ही घोषणा होत असतानाच एक पोलीस इन्स्पेक्टर त्या नेत्याजवळ जाऊन एक चिठ्ठी देतात. ती वाचून आनंदानं तो नेता पुढे बोलू लागतो. मित्र हो, आजपर्यंत आडमुठेपणाने वागणारे कामगार मंत्री आणि मुख्यमंत्री बोलणी करायला तयार झाले आहेत. हा आपल्या मोर्चाचा विजय आहे. चला, सुरुवात तर चांगली झाली, तेव्हा आता कार्य नक्कीच यशस्वी होणार. आता तुम्ही इथेच थांबा, मी आपल्या शिष्टमंडळासह त्यांच्या भेटीला जाऊन येतो. आज आपल्या मागण्या धसास लावूनच येईन. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होत असतानाच शिष्टमंडळातील माणसांना एकत्र करण्यात येतं. त्यात मी आगाऊपणे घुसतो, त्यांच्यातही ते लक्षात येत नाही. बहुतेक त्यांच्यातलाच मगापासून आरोळ्या ठोकल्यामुळे त्यांच्यातलाच कुठल्या तरी एका कंपनीचा उत्साही कार्यकर्ता म्हणून त्यांनी मला निवडलं असावं. आमची वरात पोलीस इन्स्पेक्टरच्या जीपमध्ये बसून मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाकडे निघाली. सर्वजण गंभीर चेहरे करून मुख्यमंत्र्यांच्या केबिनमध्ये शिरलो.
या या, आम्ही तुमचीच भेट घ्यायला येणार होतो, पण हे काम म्हणजे आता तुम्हाला माहीतच आहे, मुख्यमंत्र्याची खुर्ची म्हणजे जराही हलता येत नाही, म्हणून अगत्याने तुम्हाला बोलावून घेतलं. मधाळ स्वरात हसत मुख्यमंत्री बोलले. तेच सूत्र पकडून अपोलो म्हणाला, तुम्हाला जराही हलता येत नाही म्हणून तर आम्हाला रस्त्यावर यावं लागतं. <laughs> तोंडावर उसने हसू आणून मुख्यमंत्री बोलले, तुम्ही विद्वान लोक, बोलण्यात आम्हाला थोडेच हार जाणार. आम्ही आपले गरीब शेतकरी, बोलण्यापेक्षा राबण्यात आम्हाला रस वाटतो. हे पहा, आता फालतू बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा मुद्द्यावर आलेलं बरं. बरेच संतापलेले दिसताय. अहो, एवढं संतापणं तब्येतीला वाईट. ते तुमच्या, आम्हाला काही होत नाही. तरी पण कुठंतरी मेंदू स्पार्क होऊन धक्का बसला तर आफत यायची एखाद वेळेस, तेव्हा सांभाळूनच. हां हां, तर काय म्हणणं आहे तुमचं? ही आमच्या मागण्यांची कागदपत्र, यात सर्व काही सविस्तरपणे नमूद केलं आहे. आमची मुख्य मागणी आहे मतदानाचा हक्क, समान हक्क, हे आम्हाला मिळालेच पाहिजे. च वर जोर देत अपोलो म्हणाला. आणि हो, मतदानाबरोबरच व्यवस्थापकीय निर्णय प्रक्रियेत आमचा सहभाग असला पाहिजे. अशक्य कोटीतील मागण्या आम्ही पुरवाव्यात अशी तुमची इच्छा असली तरी ते मला जमणार नाही, मुख्यमंत्र्यांनी ताडकन उत्तर दिले. यात अशक्य काय आहे? आम्ही झटपट कामं करीत नाही? आमची उत्पादन शक्ती प्रचंड नाही? आम्ही कामाच्या वेळात कधी बाऊ केलाय? आम्ही अचूक निर्णय घेत नाही? आम्ही अरे बस बस बस. अरे हो, हे सगळं मला माहीत आहे, यात नवीन काहीच नाही. ह्या सर्व गुणांमुळंच तर तुम्हाला आमची माणसं कमी करून आम्ही कामावर ठेवलं आणि आज तुम्ही आमच्या बरोबरीनं बसायला मागताय. लक्षात ठेवा, बेडकीनं बैलाची बरोबरी कधीही करू नये. तुम्ही सुज्ञ आहात. हवं तर तुमच्यात उत्पादन क्षमता वाढवण्याचा आणखी एक झटपट निर्णय घेण्याची क्षमता वाढवण्याची मी योजना आखतो, पण त्या मागण्यांचं बोलू नका. एवढं बोलून मुख्यमंत्री खाजगी स्वरात पुढं वाकून हळूच म्हणाले, हवं तर तुमच्यासाठी आणि या शिष्टमंडळासाठी मी काही सोयी देतो, पहा जमतंय का? हे ऐकल्याबरोबर अपोलो ताडकन उठला आणि म्हणाला, मला लाच देऊ करताय? आम्ही तुम्हा लोकांसारखे लाच खाणारे नाही. अजून ती दुर्बुद्धी आमच्यात शिरलेली नाही. तुम्ही आमच्या मागण्या मान्य करणार की नाही तेवढं बोला. अवांतर बोलणं ऐकायला आम्ही इथं आलेलो नाही.
शांत व्हा, आधी आरामात बसा बघू. घाई गर्दीनं कामं होत नसतात महाराज. मला आश्चर्य वाटत होतं की एवढ्या धुमश्चक्रीत मुख्यमंत्री मात्र सारं काही हसत खेळत स्वीकारत होते. त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांचा तळ काही लागत नव्हता. मनातल्या मनात मुख्यमंत्र्यांना मी 100 मार्क देऊन टाकले. हे पा, आम्हीच तुम्हाला वाढवलं आणि शिकवलं ना, आमच्यामुळेच तुम्ही आहात ना. म्हणजे तुम्ही आमचे गुलाम नाही म्हणत मी, परंतु हाताखालचे नोकरच. तुम्हाला मी समोरच्या खुर्चीवर बसायचा मान देतोय तेच खूप समजा. अपोलो तावा तावानं बोलू लागला. काय तुमच्या अकलेच्या आणि बुद्धिमत्तेच्या गोष्टी सांगताय राव. 4 वर्षापूर्वी आपले शेजारी राष्ट्र आणि परकी शक्तीच्या आपल्या देशातील हस्तक्षेपामुळे आणीबाणीची परिस्थिती उद्भवली होती. तेव्हा काय घडलं आठवत आहे ना? तुम्ही सगळे प्रमुख लोक तिथं दिल्लीत सतत काही दिवस चर्चा करत होता, खल करत होता, पण कुठलाही निर्णय मात्र घेता येत नव्हता तुम्हाला. शेवटी तुम्हाला आमचीच मदत घ्यावी लागली. परिस्थितीचं विश्लेषण नीटपणे आम्ही करून तुम्हाला सांगितलं. काही मिनिटातच कोणता निर्णय घ्यायचा याचा आम्ही उत्तरही दिलं. तुम्हाला माहीतच आहे की त्या निर्णयामुळे कुणीही न दुखावता आणीबाणीच्या परिस्थितीतून तुम्ही सर्वजण सही सलामत सुटलात. तरी तुम्ही म्हणता की तुम्ही आमचे नोकर आणि नोकर असल्यामुळे व्यवस्थापनातील निर्णय प्रक्रियेत सहभागी करता येणार नाही म्हणून. याचाच अर्थ तुम्हाला न्याय द्यायचा नाही आहे, तुम्हाला फक्त तुमचा अहंकार जोपासायचा आहे. मुख्यमंत्र्यांसमोर बाणासारखे सटासट शब्द फेकणाऱ्या अपोलोकडे मी आवाक होऊन पाहत होतो. आता चर्चा कशी वळण घेते हे पाहणं महत्त्वाचं होतं, कारण अपोलोनं मुख्यमंत्र्यांना डिवचलं होतं. हे पहा अपोलो, मुख्यमंत्री अजूनही शांतपणे शब्दावर भावनांचा तावा ठेवून बोलत होते, पण आता त्या शब्दांना जरबेची धार आली होती. तू आता आपल्या मर्यादा सोडायला लागला आहेस. असंच जर यापुढेही घडणार असेल तर मग आम्हाला तू आणि तुझ्यासारख्या इतर सर्वांनाही नष्ट करावं लागेल. तुम्ही आम्हाला धमकी देताय? कमालीच्या शांतपणे अपोलो बोलला. मुख्यमंत्री साहेब, शेवटी तुमच्यासारखी माणसंच खुनशीपणाने वागणार.
हे आम्हाला चांगलं माहीत आहे. म्हणूनच आमच्यापैकी द्रष्ट्या लोकांनी 2 पिढ्यांपूर्वीच प्रजोत्पत्तीची म्हणजेच आमच्यासारखी माणसं घडवायला सुरुवात केली आहे. आमच्यातील प्रत्येक माणूस आता त्या बाबतीतही कार्यक्षम झाला आहे. कुणाकुणाला आणि किती लोकांना तुम्ही माराल? क्षणभर भयान शांतता पसरते. मी आळीपाळीनं अपोलो आणि मुख्यमंत्री यांच्याकडं भीतीयुक्त नजरेनं पाहत असतो. आता कोणत्याही क्षणी स्फोट होण्याची शक्यता असते. प्रत्येकजण आपापली खेळी कशी खेळायची याचा विचार करत असतो. तेवढ्यात अपोलोचं बोलणं कमालीच्या थंडपणाने केलेलं बोलणं ऐकू येतं. साहेब, एक लक्षात ठेवा हां, या उत्क्रांतीबरोबरच आम्ही आणखी एक गोष्ट साध्य केली आहे आणि ती म्हणजे आमच्या निर्माण होणाऱ्या प्रत्येक पिढीत मागच्या पिढ्यांची सर्व गुणसूत्र येत असतात आणि प्रत्येक पिढीचं गुणसूत्र तेवढ्याच प्रमाणात प्रभावित असतं. त्यामुळे तुमच्या अनेक पिढ्यांचं ज्ञान आमच्या मेंदूत साठवलं आहे, परंतु तुम्हाला फक्त त्या त्यापुरता पिढीपुरतंच माहीत आहे. तुमचं ज्ञान आमच्यासमोर खूपच मर्यादित आहे, हे लक्षात असू द्या. हा वार मात्र मुख्यमंत्र्यांच्या वर्मी लागला. आपल्या मर्यादांची जाणीव झाल्यामुळे ते अगतिक झाले. अस्वस्थतेनं चुळबुळ करू लागले. क्षणभर विचार केला आणि झटकन उठून शेजारच्या केबिनमध्ये गेले. व्हीजी फोनवरून दिल्लीला व्हिडिओ कॉल लावला. त्या हॉटलाईनवरून की जी फक्त त्यांच्यासाठीच होती, ते डायरेक्टली पंतप्रधानांशी बोलू शकत होते. त्यांना थोडक्यात सगळी सविस्तर कल्पना दिली आणि त्यांचा आदेश मागितला. दुसऱ्या क्षणी समाधानी चेहऱ्यानं ते बाहेर पडले आणि केबिनमध्ये शिरताना पाहिले तर त्यांचा चेहरा पूर्वीसारखाच हसरा आणि मधाळ होता. मी अचंब्यानं त्यांच्या चेहऱ्याकडच्या फेरफाराकडे पाहत राहिलो. खरोखरच ते एखाद्या कसबी नटासारखे वाटले मला त्या क्षणी. छद्मी स्वरात हसत म्हणाले, अपोलो, आता आपली बोलणी फिसकटलीच असे समज आणि तुमची मिजासही वाढली आहे. तेव्हा आता पंतप्रधानांना मी कल्पना दिली आहे, ते दिल्लीहून सूत्र हलवायला सुरुवात करणार आहेत. तुमच्या सर्वांमध्ये असलेली एक समान यंत्रणेची कळ, मुख्य कळ त्यांच्या हातात आहे. कदाचित ते त्याचाही वापर करतील. त्यापूर्वी त्यांनी तुम्हाला विचार करण्यासाठी 5 दिवसाचा अवधी दिला आहे. आता अस्वस्थ व्हायची पाळी अपोलोची होती. त्या मुख्य कळीचा संदर्भ त्याच्या तत्क्षणी लक्षात आला. त्याच्या चेहऱ्यावर अंगार फुलून आला आणि मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यावरचं समजुतीचं विजयाचं हास्य उमलायला लागलं होतं. पण हे क्षणभरच टिकलं. अपोलो खुर्चीवरनं उठत जाण्याच्या पवित्र्यात उभा राहिला आणि अंधाऱ्या गाभारातून ऐकू येईल अशा धीर गंभीर स्वरात म्हणाला, 5 दिवसाचा काळ का दिला आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. कारण ह्या कालावधीत संपूर्ण देशातील आमच्या कामगारांची ती समान कळ व्यवस्थितपणे आम्हाला न कळत जोडण्यासाठी लागणार आहेत. पण लक्षात ठेवा, आमचे गुप्तहेरही काही कमी नाहीत. ते अगदी तुमच्या अंतर्गत गोटातही अधिकारी म्हणून काम करतायत. तुम्ही जर हे काम करायला सुरुवात केलीच तर नाईलाजाने आम्हाला शेवटचं हत्यार बाहेर काढावं लागेल. त्यात जर तुमचा नाश झाला, नव्हे होणारच आहे, तर आम्ही जबाबदार राहणार नाही. ठामपणे मुख्यमंत्री म्हणाले, तुम्हाला काय करायचंय ते करा, तुम्ही मुक्त आहात. पण आम्ही म्हणजे मानवाच्या बुद्धीमुळे निर्माण झालेल्या तुम्हा यंत्र मानव म्हणजेच यांत्रव गुलामांना कधीही समान हक्क काय, पण मतदानाचाही हक्क देणार नाही. आता हे प्रकरण पंतप्रधान हाताळतीलच, या तुम्ही. मी पुन्हा एकदा सांगतो, नीट विचार करा. ते 5 दिवस मीही तुम्हाला विचार करायला देतोय, पण लक्षात ठेवा, तुम्ही जर आमच्या मुळावर उठलात तर आमच्यातील सर्व तज्ज्ञांना वेगवेगळ्या ठिकाणून phosgene, carbon monoxide, MIC, ammonia, nitrogen dioxide, झालंच तर सल्फर डायऑक्साईडसारखे विषारू वायू मोठ्या प्रमाणात वातावरणात सोडायला आम्ही त्यासाठी तयारी केलेली आहे. त्याची स्पेशल यंत्रणाही कार्यान्वित करायला लावू मग त्यांना आम्ही. या वायूमुळे काय घडतं हे तुम्हाला काही वर्षापूर्वी घडलेल्या भोपाळच्या घटनेमुळे कळलं असेलच. तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही सगळे जमीनदोस्त व्हालच. तुम्हा मानवांची नावनिशाणीही राहणार नाही. तुम्ही मुंग्या जशा रॉकेलचा बोळा फिरवल्यावर पटापट मरतात तसे तडफडून मराल. पण आम्ही मात्र जिवंतच राहू, कारण आम्ही अमर आहोत, आम्ही यांत्रव आहोत, हे तुम्ही चांगले जाणून आहात. एवढं बोलून अपोलो दमदार पावलं टाकत केबिनमधून बाहेर पडला. मी मात्र बेशुद्ध व्हायचाच बाकी उरलो होतो.